हॅलो गाईज, हे दादर वेस्ट आहे. दादर वेस्टला उतरल्यावर नक्षत्र मॉलच्या समोर क्रॉस केल्यानंतर आपल्याला हे पानेरी दुकान दिसतंय. पानेरी दुकानाच्या खाली स्वीटी हे दुकान आहे आणि पानेरी दुकानाच्या खाली स्वीटी दुकानाच्या समोरच म्हणजे क्रॉस केल्यावर हे दादर सुरती मार्ट दिसेल. त्याच्यानंतर बाजूलाच इशिका कलेक्शन दिसेल. इशिका कलेक्शनच्याच इथे या ताई उभ्या असतात. ह्या दर सोमवारी येतात इकडे. ह्या नांदेडवरून येतात. दर सोमवारी दहा ते दोन पर्यंत असतात. तर तुम ह्या सगळ्या त्यांच्या शेतातनं माल घेऊन येतात.
हाय गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि आज तुम्हाला मी अशी गोष्ट दाखवणार आहे, ते पण दादर वेस्ट मध्ये तुम्हाला गावरान कडधान्य कुठे मिळतात आणि ते पण नांदेडवरनं आलेली, ते आज आपण इथे बघणार आहोत. की आज आपण अशा शेतकऱ्यांकडनं आणलेले हे गावरान कडधान्य आहेत, मसाले आहेत, हे शेतकरी आहेत, गाव नांदेडवरनं गावावरनं माल आणतात आणि दादर वेस्टमध्ये इथे ते लोक विक्री करतात. सो आपण शेतकऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि आपल्या मराठी माणसांना पुढे आणलं पाहिजे. सो नक्की इथे तुम्ही सपोर्ट करा. इथे सगळे प्रकारचे कडधान्य, मसाले, दालचिनी सगळं काही मिळू शकतं. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आता मी तुम्हाला दाखवतेच आहे, चला बघूया.
माझं नाव गीता कदम आणि आम्ही नांदेड जिल्ह्याहून येता आणि आमच्याकडे सगळे कडधान्य राहते, डाळी राहते, मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसाला आम्ही आम्ही चांगल्या भावात देता आणि सगळं खायला चविष्ट राहते आणि गावार गावरानी राहते, गावठी आणता आम्ही.
आणि टायमिंग काय असतो तुमचा?
आम टायमिंग माझं ना, आम्ही सकाळी सहाला येता, दहा नऊ वाजेपर्यंत ब्रिजच्या खाली राहता आणि तिथून इथं येता फडसणवाल्यापाशी दोन तीन वाजेपर्यंत.
अच्छा.
आणि सगळं गावरानी राहते आमच्याकडं, बडीशोप, तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ. आता सगळं संपलेलं आहे. सकाळी दहाच्या सुमारास सगळं काही राहते.
अच्छा.
उडदाची डाळ आहे दीडशे रुपये किलो.
ही एक किलोची आहे का?
हा, एक किलोची, अर्धा किलोची राहते.
आणि याच्यात काळी उडीद आणि सफेद उडीद मिक्स आहे.
हे जात्यावर केलेली डाळ आहे, भरडलेली, भरड डाळ म्हणते त्याला.
अच्छा,
हा, भरड डाळ. आणि हे हे हरभरे आहेत पन्नासला अर्धा किलो
आणि अच्छा,
आणि हे साठ रुपयाला अर्धा किलो. आणि तुरीची डाळ आहे दीडशे रुपये किलो, एकदम चांगली, शिजायला चांगली, खायला चविष्ट.
शेतातनं आलेली आहे डायरेक्ट.
हा, पांढऱ्या तुरीची डाळ आहे, लवकर शिजते, वरण जास्त होते.
बघा, शेतातनं डायरेक्ट आणलेलं आहे.
हा हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहेत आणि हे डायरेक्ट नांदेडवरून घेऊन येतात माल सगळा ताजा आहे त्यांच्या शेतातला. तर तुम्ही नक्की या ताईंकडे या. बघा, अजून दाखवतील त्या बऱ्याच गोष्टी आहेत.
मसाले पण आहेत ना, हळद वगैरे पण असतात ना तुमच्याकडे?
हो, म- मसाले, हळद हळद राहते, मिरची राहते. आता सगळं सामान संपलेलं आहे.
हा मसाला आहे आणि हा मसाला नुसता मिरची पावडर आहे की मिक्स आहे?
हा मसाला आहे दीडशेला अर्धा किलो. दीडशे. मिरची पावडर आहे, मिरची पावडर.
हा मिरची पावडर आहे त्यांचा, गावची मिरची आहे ती वाटून त्यांनी.
मसाला पण आहे ना, गाडी आल्यामुळं मी बांधून ठेवला. मसाला पण आहे आमच्याकडं.
अच्छा, पण ही तुम्हीच केलेली आहात ना?
आणि ते
हो, मी घरी केलेली आहे.
ही तुम्ही घरी केलेली आहे. बघा, ही त्यांनी घरी केलेली आहे मिरची पावडर आणि त्यांच्या गावचीच आहे, नांदेडची आहे ना?
हो, नांदेडची आहे. खूप चांगली मिरची आहे.
नांदेडची आहे आणि खूप चांगली ताजी आहे. हा किती रुपये किलो आहे?
आणि
हे तीन तीनशे रुपये किलो आहे.
आणि आता हा हातात आहे तो
हे दीडशे रुपयाला अर्धा किलो आहे.
हा दीडशे रुपयाचा आहे, मस्त आहे, वासच छान येतोय.
हा, वास पण छान आहे.
आणि गावठी हळद वगैरे पण छान असते, आम्ही तुमच्याकडनं घेतलेली, मस्त आहे.
गावठी हळद पण खूप छान आहे, पण आता संपलेली आहे आता.
ह्यांच्याकडे गावठी हळद सुद्धा असते दळलेली.
पोहे वगैरे पण आहेत, पोहे, राई वगैरे सगळं आहे.
हा, पोहे पण आहेत ना.
पोहे कसे किलो आहे?
पोहे ऐंशी रुपये किलो. हो, ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो. आता हे किती आहे?
आणि भाव करून पण देता आम्ही, भाव ठरवून पण देता.
हे किती आहे?
हे अर्धा किलो आहे तर पस्तीस रुपयाला पण देता.
अच्छा, म्हणजे कमी जास्त करून पण देता.
हो, कमी जास्त पण करून देता. एकच भाव फिक्स नसते, आम्ही कमी पण करता. हे डिंक आहे पाव किलो सत्तर रुपयाला.
आणि डिंक बघा, गावठी डिंक आहे, पाव किलो सत्तर रुपये.
हे बघा, तीळ पण राहते, अशी गावठी तीळ राहते. ही पन्नास पन्नास रुपयाला पाव किलो देता.
गावठी तीळ पण आहेत.
एक अर्धा किलो घेतली तर नव्वद रुपयाला पण देता अर्धा किलो.
हा, म्हणजे भाव कमी जास्त पण करून देता.
हो, भाव कमी का जास्त आमच्या मनानं आम्ही भाव कमी करून देतो.
आणि हे चिंच आहे का?
हे चिंच आहे तीस रुपयाला पाव किलो, चाळीसला तीसला जसे.
अच्छा. आणि हे अ, हालीम आहे, बडीशेप आहे.
हे बडीशोप आहे, हालीम आहे, बडीशोप आहे, बिना कलरची आहे, कलर नाही आहे याला.
बघा, गावठी बडीशेप आहे.
हा, गावठी बडीशोप आहे, कलर नाही आहे.
कशी ती थोडी पाव किलो?
ती ही शंभरला पाव किलो आहे. हो हो, शंभरला पाव किलो.
शंभरला पाव किलो.
आणि इथे कडधान्य पण आहेत ना?
हा, कडधान्य, मूग, मटकी, चवळी, काबुली चणे सगळं राहते.
सगळं गावातनं आलेलं आहे.
आता संपलेला आहे अर्ध्याच्या वर.
हे बघा, मस्त चणे पण आहेत चांगले.
हा, संपलेले आहेत आता.
मटकी, साबू
मटकी आहे, मूग आहे,
आणि हे ऐंशी रुपयाला
तांदूळ आहे.
साबू तांदूळ,
एक किलो देता. हा, ऐंशी रुपयाला एक किलो देता.
ऐंशी रुपयाला एक किलो.
साबू तांदूळ आहे.
आणि हे धने सुद्धा आहेत.
धने सुद्धा आहेत, हे का धने पण आहेत.
हे धने कसे?
हे धने हे पंचवीस रुपयाला.
पंचवीस रुपयाला, गावचे आहेत ना?
हा,
मस्त.
छान वास येतोय. आणि ही
काळे तीळ आहेत, खुरसणी चटणीचे तीळ बोलते कोणी, खुरसणी बोलते.
काळे तीळ आहेत, हे चटणी वगैरे करतायत.
हा हा, चटणी.
आता संक्रांत येते आहे, त्याला पण होतील सफेद तीळ पण आणि काळे तीळ.
ते हे तीळ नाही, हे पांढरे तीळ आहेत. हे काळे तीळ आहेत, पांढरे तीळ.
हा, तेच सफेद तीळ आणि पा- काळे तीळ हे संक्रांतला पण बरे.
हा, संक्रांतला जमतेत ना.
हा, आणि हे आळशी आहे.
हा, आळशी आहे, मेथी आहे, मेथी, ओवा.
मेथी पण आहे का?
हो, हा, हे मेथी तीस रुपयाला पाव किलो.
मेथी कशी? ही तीस रुपयाची आहे.
हो, तीस रुपयाला पाव किलो.
अच्छा, ओके. जिरं आणि ओवा पण
आणि एकदम फ्रेश आहे बघा ना.
जिरं वगैरे पण आहे.
आहे.
हे ओवा आहे चाळीस रुपयाला शंभर ग्राम.
ओके. हा, मेथी पण ताजी आहे ना एकदम?
हा, मेथी एकदम ताजी आहे, चांगली आहे. हे काळं मीठ आहे, लिंबू पाणी पितेत करून येणं आणि फळाला लावून खातेत.
आणि याची पावडर असतात, आणता का?
आणि पावडर पण राहते ना, पावडर पण राहते.
अच्छा, संपली आता तुमच्याकडे.
हा, संपली पावडर, संपली. खायची आहे, सगळा मसाला आहे, लवंग, मिरी. हे पंचवीस पंचवीस रुपयाला, पंचवीस रुपयाला पॉकेट. हे चाळीस रुपयाला, पन्नास रुपयाला असे पॉकेट चाळीस तीस. हे वीस रुपयाला, एवढी दालचिनी वीस रुपयाला आहे. आणि हे दहा रुपयाला, वीसला तीन पण देता, भाव करून देता मसाल्याचा पण.
हे वीस रुपयाला हिंग आहे. एवढी गर्दी झालेली आहे. मावशी, तुम्ही इथे काय घेतलं सामान?
बडीशोप, राई, जिरा.
राई घेतली, मस्त आहे.
या ताई फक्त सोमवारी दहा ते दोन मध्येच येतात.
सो ताई, अ, तुम्ही इथे पहिल्यांदा आलात की आधी पण येता?
नाही नाही, आम्ही आधीपासून येतो आणि ह्या ताई नेहमी असतात. दर सोमवारच्या सोमवारी पूर्ण दुकानं बंद असतात ना, पण हा माल चांगला असल्यामुळे आम्ही नेहमीच घेतो, त्यांच्याचकडून घेत असतो.
अच्छा, आता तुम्ही घेतलायत का?
हो, मी हे घेतलेलं आहे. हे आहे, हे पण डाळ घेतलेली आहे आणि बहुतेक सामान आम्ही इथनं घेत असतो. वाण्याच्या दुकानातून घेण्याच्या ऐवजी इथनं घेत असतो.
हा, आणि आपल्याच मराठी माणसाकडनं आणि शेतकऱ्यांकडनं घेतलं तर
हो
हा हा, मराठी माणसांकडूनच घेतलेलं चांगलं ना.
चांगलं बरे.
हो, thank you.
Welcome.
त्या ताईंकडे गावचा गूळ सुद्धा मिळतो, गावठी गूळ, गावरान गूळ आणि सुकं खोबरं सुद्धा मिळतं. म्हणजे गावच्या ज्या आपल्याला स्वयंपाकघरात वस्तू लागतात किंवा काय लावतात लागतात ना, त्या सगळ्या यांच्याकडे मिळतात. त्या पण गावठी अस्सल वस्तू. शेतकरी आहेत ते बिचारे, नांदेडवरून येतात, तर मराठी माणसाने किंवा इतर सगळ्यांनी सुद्धा यांच्याकडे घेतलात ना तर बरं होईल.
काहीच आपण बघितलंच आहात, सगळे मस्त कडधान्य, मसाले सगळं आपण बघून झालेलो आहोत. सो अशा प्रकारे मी हा व्लॉग इथे समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.